नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये. आम्ही पहाटे चार वाजता देवावरून, तुळजापूरवरून, सगळ्या देवावरून. आणि आज आहे बुधवार आणि अमावस्या पण आहे, तर चैत्र महिन्यातला शेवटचा दिवस. आज करणार आहे आंबील बोणं ज्योतिबाचंही. तर चला, डाळ ही शिजवून घेतले, वाटण ही बनवून घेतले आमटीचं. आमटी बनवणार आहे. इकडं पीठ पण मळले भज्याचं, नंतर भात शिजव शिजवलं आहे आणि मी इकडं हरभऱ्याची डाळ शिजवून घेतली, आमटीला वाटणही बनवून घेतले.
आम्ही तुळजापूरहून येईपर्यंतच आम्हाला पहाटेचे चार वाजलेल्या आणि नंतर तास दोन तास आम्ही झोपलो आणि नंतर उठून पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा होता, आंबील बोणं बनवायचं होतं. देवाला जाऊन आल्यानंतर आंबील बोणं बनवायला लागतं. नंतर तुळजाभवानीला गेलतो तर परडीही भरायची होती आणि नवीन परडी पण आणली होती. शिजवून घेतली हरभऱ्याची डाळ, नंतर चरका दिला. घेते आता पुरण वाटून. तर स्वयंपाक पण भरपूर बनवायचा होता, नैवेद्य बनवायचे होते, आंबीलही बनवायची होती. तर इथं चालू आहे आंबील बनवायचं. तर हिरवी मिरची आणि लसणाची फोडणी दिले आंबील बनवण्यासाठी आणि पाणी ओतून घेतलं.
फोडणीला थोडीशी जिरी
चवीपुरतं मीठ घातलं आणि ज्वारीचं पीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे.
पिठाच्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आणि नंतर त्याच्यामध्ये दही आणलेलं आपण दही थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं, त्याचं ताक बनवायचं आणि ते त्याच्यात मिक्स करायचं. तर इथं उकळले पीठ आपण हाटलेलं छान असं उकळले आणि त्याच्यात आता न दही आणलेलं ते मिक्सरला फिरवून घेतलं आणि ते मिक्स करून घेतलं आणि झालं आहे आपलं आंबील पण. आता इकडं न किरणचं चाललं आहे पापड तळायचं, दोघीजणी दोन्ही साईडला पटकन करून घेतो आहे आणि असं उकळून घेतली आंबील.
नंतर आमटीला फोडणीही दिली आणि छान असे कट पण आले आमटीला. दोन दिवसाचा प्रवास होता देवदर्शन करण्याचा आणि खूप दमलो होतो प्रवासामध्ये. आणि आता चालू आहेत माझं नैवेद्य बनवायचं. तर आधी नैवेद्य बनवून घेते. तळी उचलण्यासाठी पाच नैवेद्य लागतात आणि परडी आणले तर परडीमध्ये पण पाच परड्यांचं पाच नैवेद्य बनवायचे. तर पाच असे दहा दहा बारा नैवेद्य बनवते छोटे छोटे. बाहेरच्या पाच परड्या बोलवून परड्या भरायच्या असतात, पण आम्हाला टाईमच नव्हता कारण अमावस्या होती आणि चैत्र महिना संपणार होता. म्हटलं परत राहिलं की राहणारच, तर मग आजच करून घेतलं. आणि त्यात बुधवार पण होता, मंगळवार शुक्रवार परड्या भरत्यात, बाहेरच्या बायका येतात आपण बोलवल्यानंतर. आणि आदल्या दिवशी सांगितलं सांगावं लागतं त्यांना की या म्हणून. आता इथं झालं नैवेद्य भरून, तळीचे पाच नैवेद्य वेगळे, नंतर परडीत भरायचे नैवेद्य पाच वेगळे आणि देवी देवाचं नैवेद्याचं ताट वेगळं. तर असं पूर्ण नैवेद्य भरून झाल्यात आणि आता देवाला नैवेद्य दाखवणार. तर आता मी देवाला नैवेद्य दाखवते. ह्याच्यामध्ये दोन पो पोळ्या, आमटी, भात, भजे, पापड, दूध आणि आंबील भरून नैवेद्य दाखवते. आणि आता पाच परड्यांचं पाच नैवेद्य ह्याच परडीमध्ये भरून घेते आणि नंतर तळी पण उचलायचे. तर झालं आहे आता नैवेद्य ही दाखवून. तर इथं आता तळी उचलण्यासाठी बसलेत. बाळूमाला गेल्यानंतर बाळूमाच्या इथूनच घोंगडीचे असे बसकर आणले होते आणि तेच आज हांतरले बसण्यासाठी. आणि आता जे लावतोय सगळ्यांना गुलाला, देवाच्या इथून आणलेला गुलाला प्रसाद, तर ते घेतलं आणि आपण पाच नैवेद्य भरलेले ताटात ठेवले. नंतर पाच पान सुपाऱ्या घेतल्या आणि त्या पण ठेवल्या पाटावरती आणि त्याच्यावरती ताट ठेवलं. आणि आता उचलणार आहेत तळी. तर प्रत्येकाची वेगळी वेगळी असते तळी उचलण्याची पद्धत आणि आमची अशी आहे ती मी शेअर करते.
नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, नावानं चांग भलं. राधा उद उद, आई राधा उद उद, आई राधा उद उद, चांग भलं, ज्योतिबाच्या घोड्याचं चांग भलं, चांग सासन काठीचं ज्योतिबा
ज्योतिबाच्या घोड्याचं ज्योतिबाच्या ज्योतिबाच्या घोड्याचं ज्योतिबाच्या सासनकाठीचं ज्योतिबाच्या सासनकाठीचं ज्योतिबाच्या सासनकाठीचं
चांग भलं, चांग चांग भलं.
झाली तळी हुई उचलून. आता त्या ताटातला एक एक नैवेद्य सगळीजण खाणार आणि पान सुपारी तशीच ठेवणार. खात असतेत पण आता इथं तर काही कोण खात नाहीत पान पान विड्याचं. तर इथं चालू आहे आता नैवेद्य खायचं. नंतर प्रसाद आणलेला प्रसाद पण ता नैवेद्यावरती ठेवतोय जय. सगळीजण मिळून एक एक नैवेद्य खातील आणि नंतर आंबील ही पेतील. तर आंबील पण प्यावी लागते नैवेद्याला बनवलेली. देवाला तर दाखवलीच आपण आंबील ही. तर इकडं आहेत आपले देव, नैवेद्य दाखवलेलं ताट. हे आहे आपलं सुंदर असं लाकडी सागवानी देवघर. तर खूप छान देवघर आहे आणि मी मला जसं पाहिजे होतं तसं देवघर बनवून घेतलेलं आहे. नंतर चालू आहे आता नैवेद्य खायचं, नंतर आंबील प्यायचं. तर झालं त्यांचे नैवेद्य खाऊन आणि आंबील पण पेतेत. मिस्टर काय नव्हते, त्यांना टायमिंगच नव्हता आज, ते नव्हतेच, बारामतीला गेले होते. सकाळी आलो आम्ही चार वाजता आणि ते लगेचच गेले सात वाजता. एक दोन तीन तास त्यांनी आराम केला आणि लगेच गेले. रात्रभर पण त्यांना झोप झाली नव्हती, गाडी चालवत होती. आता आम्ही जेवण करतोय, मुलांचंही जेवण करून झालं होतं. असा होता आजचा आमचा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.